वर्धा जिल्ह्यातील कानगाव बस का स्थानकाजवळ अवैध रेती वाहतूक करणारा टिप्पर पोलिसांनी पकडला आहे गुप्त सूचने ऑक्टोबर रोजी पहाटे चार अवैध रेतीने भरलेला आढळून आला आणि पोलिसांनी नाकेबंदी करून तो जप्त केला सदर ते वीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशनवर जमा करण्यात आला आहे ही कारवाई अलीकपूर पोलीस ठाणेदार विजयकुमार कुमार भुले यांच्या मार्गदर्शनाखाली जामदार राहुल नवाते अनुप आणि प्रशांत मोर्दी रीता इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी नागपुर का भव्य स्वरूप अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटील एवं रोगों जीर्ण विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने महाजन मार्केट के पास, टेंपल बाजार रोड सीता आपण पथ विक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय का आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच गिरणार अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नागपूर आपल्यासारख्या होतकरूप पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग एक लाखापर्यंत सुलभ कर्ज सोप्या कागदपत्राची आवश्यकता नाम मात्र प्रोसेसिंग फी पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध व्यवसायाच्या वाढीसाठी गिरनार अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड ची मिळेल व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास अधिक माहितीसाठी आजच गिरणार अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नागपूर नंदनवन मेन रोड स्टेट बँक सामोर नंदनवन नागपूर संपर्क नाईन एट नाईन झिरो फोर झिरो वन सेवन डबल एट